स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं daily mini vlog part fifty five मध्ये. आणि आज स्वामी पुण्यतिथीच्या निमित्ताने आज मठात गर्दी आहे. आज शनिवार आणि त्याचबरोबर साडेसात वाजले, तर आम्ही सगळेच आता जरा बाहेर चाललोय फॉर अ चेंज म्हणून काहीतरी न्यू ट्राय करायला. मी, सागर, प्रतीक आणि जतीन दादा. आता आम्ही चाललो आहोत वेस्टला. तिथे बेस्ट सोडा आईस्क्रीम वगैरे काहीतरी मिळतं. सो आम्ही आज तिकडे चाललोय, ते ट्राय करणार आहे आणि तुम्हालाही दाखवतो. जे की आपलं गजानन वडापाववाला आहे ना, फेमस आहे, त्याच्या बाजूलाच आहे अक्षरशः. तर आज माझा उपवास होता, पण हे तिघं ठठा ठूस आज वडापाव ठुसतायत आणि मग नंतर ह्यांच्याकडनं मी परत पार्टी घेईन. आणि मग आता आम्ही आलो इथे सोडा पिण्यासाठी. तर मी माझ्यासाठी लिंबू सरबत आणि ह्यांनी हे केलं. आणि हा स्नॅपचॅटवर असंच हे बनवतो व्हिडिओज, हे बघा. सो तुम्हाला कसे वाटतात आपल्या डेली मिनी व्लॉग्स मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही आईस्क्रीम खूप टेम्पटिंग होती, नक्की ट्राय करूया next time. Bye bye, tata, take care, thank you.